एक रुपयाचा कढीपत्ता सरकार झालं बेपत्ता आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा प्रचंड संतप्त घोषणा देत पाथडी तालुक्यातील आशा स्वयंसेविकांनी आयटक संघटनेच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर मोर्चा नेला स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यापासून सुरू झालेल्या मोर्चात तालुक्यातील मोठ्या संख्येनं आशा स्वयंसेविका सहभागी झाल्या होत्या यावेळी त्यांनी आपली प्रलंबित मानधनाची थकबाकी वेतनवाढ आणि विमा संरक्षण यासारख्या विविध मागण्यांसाठी जोरदार आवाज उठवला तहसील कार्यालयावर पोहोचल्यानंतर तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं त्यांनी तुमच्या मागण्या वरिष्ठांकडे पाठवतो असं आश्वासन दिलं त्यानंतर पंचायत समितीमध्ये आरोग्य विभागाचे अधिकारी रानू घुगे चारुदत्त पालवे प्रतिमा भागवत सत्यप्रकाश दहिफळे यांनाही निवेदन देण्यात आलं मोर्चाचं नेतृत्व आयटक आशा स्वयंसेविका संघटनेच्या तालुकाध्यक्षा मनीषा डांबे यांनी केलं होतं त्यांच्यासोबत सुवर्णा मरकड सरला आमटे भारती पालवे मंगल फुंदे कावेरी पंडित अलका रुपनर सुनीता राजळे वैशाली शेळके वनिता गर्जे सविता दानवे द्वारका पाठक मनीषा शिंदे अलका केळकंद्रे शांता कोकणे संगीता सावंत नीलप्रभा फुंदे गजाला शेख पद्मा खंडागळे जयश्री खेडकर आदी महिला उपस्थित होत्या आम्हाला सात महिने झाले पगार नव्हते आज काल त्यांनी पेमेंट जमा केले तर ते महिन्याचे आणि आम्हाला किमान वेतन पाहिजे आणि पगार आमच्या वेळेवर झाले पाहिजे आणि दर महिन्याला पेमेंट होत नाही तर आशांना दोन रुपये मिळायचे त्याच्यामध्ये बी ते वेळेवर नसते बाकीच्या कर्मचारी जे तुम्ही वेळेवर पगार करता आशांनाच मागं ठेवतात आणि लसीकरणाची लसीकरणाला ऑनलाईन भरण्याची सक्ती नको आणि स्फुटम हे स्फुटन दिल्याशिवाय आमचे तुमचे पगार काढणार नाही हे एक त्यांच्यामध्ये असतं प्रत्येक महिन्याला स्फुटम द्यावंच लागते आता प्रत्येक गावात लोक देत नाहीत तरी पण आशा बळजबरी करून आणतात नक्की नको पॉझिटिव्ह चा ना आता आम्हाला माहिती त्यांना कोणाला टीबी झालेला हे तर कळत नाही ना अगोदर येत नाहीत लोक लोक घाबरते द्यायला आणि आशांना दहा लाखाचा विमा पाहिजे मृत्यू झाल्यानंतर तिच्या कुटुंबाला दोन आशा एक्सपायर झाले त्यांना एक, एक रुपया पण मिळाला नाही कोणतीच सरकारने सक्ती म्हणजे त्यांची चौकशी सुद्धा केली नाही कामाची अपेक्षा भरपूर आणि कामचा आरोग्य सेवा आणि आरोग्य सेविका यांना सगळे जे रिपोर्ट असतात ना ते आशा आशावर देतात ते काही काम करत नाही सगळ्या आशावर आम्हाला सक्ती नको आम्ही आमच्या काम करतात करत नाही असं नाही आज तुम्ही सगळे रिपोर्ट देतात आशामुळेच रिपोर्ट आहेत ना प्रत्येक महिन्याला एक दिवसाचा संपर्क करायचा आज लगेच सगळे काल आमची पेमेंट जमा केली ऑनलाईन कामच नको प्रत्येक घरात जाऊन आशा काम करतात आणि सातवी झालेल्या आशा आहेत यांना ऑनलाईन काम जमत नाही तुम्ही आधी त्यांच्या तुम्ही सातवी पास वर आशा त्याच्यामुळे त्यांना इंग्लिश मधलं काही येत नाही काही आशांना येत नाही तुम्ही त्यांना ट्रेनिंग द्या नंतर करा मीडिया साठी प्रतिनिधी सचिन दिनकर पाथर्डी